आपल्याकडे आपण आजूबाजूला बघत असतो की लोक पाण्याच्या बाटल्या वापर करून इकडे तिकडे फेकून देतात किंवा आपल्या चहाचे कप असतात ते इकडे तिकडे जाऊन फेकून देतात. त्याच्यामुळे काय होतं किंवा प्लास्टिक रॅपर्स असतात आपण इकडे तिकडे फेकतो. आणि नॉर्मल जे डस्टबिन आहेत लोकांना सवय नाही आहे की नॉर्मल डस्टबिनमध्ये त्या गोष्टी टाकाव्यात. आणि हा इको फ्रेंडली इनिशिएटिव्ह म्हणून प्लास्टिक कलेक्शनसाठी आम्ही ही जी मेटलची केज बन पासून बनवलेली बॉटल आहे, ही लोकांना एक बॉटल दिसते, त्याच्यात आपण अशा बॉटल्स टाकू शकतो. ज्या पद्धतीने आपण ही बॉटल टाकली, ही जर पूर्ण भरली गेली तर याला खाली करायला पण आपण असं इझिली खाली करू शकतो. या पद्धतीने सगळा तुमचा कचरा बाहेर निघून जाईल. आणि अशी काहीतरी वेगळी वस्तू बघितल्यानंतर लोकांना एक मोह होतो की आपल्या हातात असलेली जे काही प्लास्टिकची वस्तू असेल त्याच्यात जाऊन टाकावी. त्याच्यामुळे जो प्लास्टिक संकलन आहे ते खूप चांगल्या प्रमाणात होईल, अवेअरनेस चांगली होईल आणि अशा पद्धतीने आपण आपल्या आजूबाजूचा परिसर किंवा स्वच्छ भारत मिशनमध्ये आपण सहभाग घेऊ शकतो. आमचा वार्षिक टर्नओव्हर आहे वन पॉईंट फाईव्ह सी आरचा मागच्या वर्षाचा आणि यावर्षी प्रोजेक्ट करतो आहे आम्ही की टू सी आरपर्यंत तो क्रॉस होईल. आणि पुढच्या तीस वर्षाचा प्लॅन मी तुम्हाला सांगितलं, दोन हजार तीसपर्यंतचं प्लॅनिंग तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. टेन सी आरपर्यंत आम्हाला जायचं आहे. पुढच्या तीन वर्षात आम्हाला खूप जास्त मेहनत घ्यायची आहे आणि होप सो की आम्ही तो पल्ला गाठू. तुमच्यासारख्या लोकांचा सपोर्ट असेलच तर नक्कीच आम्ही ह्या इको फ्रेंडली आणि अपसायकल जो हा कॉन्सेप्ट आहे लोकांपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी ठरू.
नमस्कार मंडळी, मी Yash kashid आपल्या या Startup च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आता सकाळचे नऊ वाजलेत आणि आज पुन्हा एकदा एका नवीन Startup च्या आणि उद्योजकाच्या शोधामध्ये मी निघालोय वाघोलीच्या दिशेने. तर आजचा Startup नक्की काय आहे हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे समजेलच, परंतु त्या अगोदर तुम्ही प्रथमच आपल्या चॅनलमध्ये आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन क्वालिटी कंटेंट व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता जवळजवळ जुन्नर ते वाघोली असा दोन ते तीन तासांचा प्रवास करून मी आलोय प्रदीप जाधव यांच्या गिगांटिक्स डेकॉर या कंपनीला भेट देण्यासाठी. या कंपनीमध्ये ते मागच्या पाच ते सहा वर्षांपासून कचऱ्यामध्ये मिळणारे जे काही ड्रम्स आहेत, सायकल्स आहेत, टायर्स आहेत, बायसिकल्स आहेत, त्यांना रिसायकल करून एक छान प्रकारे त्यापासून वेगवेगळे प्रोडक्ट, वेगवेगळ्या प्रकारचं फर्निचर तयार करतात. आणि आज रोजी जर पाहायला गेलं तर त्यांच्या या कंपनीचं वार्षिक टर्नओव्हर दोन कोटीपर्यंत पोहोचला आहे. तर त्यांचा हा संपूर्ण प्रवास कसा होता, त्यांच्या या कंपनीत जे काही फर्निचर आहे ते कशा प्रकारे बनवलं जातं, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. व्हिडिओ खूप सुंदर झाला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चल तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आज मी आलो आहे गिगांटिक्स डेकॉर या कंपनीला भेट देण्यासाठी आणि आज या कंपनीचे डायरेक्टर आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, कशा आहात तुम्ही?
नमस्कार. मस्त, मजेत.
सर, सर्वप्रथम तर आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना तुमची एक ओळख करून द्या आणि आपल्या कंपनीचा ॲड्रेस सांगा.
माझं नाव प्रदीप जाधव. आमची फॅक्टरी आहे वाघोली येथे. कंपनीचं नाव जायगँटिक्स डेकोर प्रायव्हेट लिमिटेड. आम्ही टाकाऊपासून टिकाऊ या संकल्पनेवर बऱ्याचशा फर्निचर आणि डेकोर आयटम बनवत असतो.
सर, आता ज्यावेळेस मी इथं व्हिजिट दिली, मी पाहिलं की तुम्ही जे म्हणजे जुने ड्रम आहे, टायर्स आहे किंवा या ठिकाणी भरपूर आपल्याला वस्तू दिसतात, त्याला रिसायकल करून खूप छान छान प्रकारे वस्तू तयार करत आहेत. तर ही एक संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
ही संकल्पना मी या संकल्पनेवर मागच्या सात वर्षापासून काम करतो आहे आणि माझं बी ई मेकॅनिकल झालं आहे आणि त्या बी ई मेकॅनिकल झाल्यानंतर मी जॉब करत होतो आणि त्याच वेळेस मला ही संकल्पना सुचली. मी असंच यूट्यूबवर चेक करत होतो आणि त्यावेळेस कळालं की आफ्रिकेतले काही मुलं जे टायरपासून फर्निचर बनवतात आणि ती एक संकल्पना मला खटकली डोक्यात आणि मला वाटलं की भारतात अशा असंख्य प्रमाणात टायर्स वेस्टेज केले जातात, रोडवर इकडे तिकडे फेकले जातात किंवा बऱ्याच प्रकारचा जो स्क्रॅप आहे तो इकडे तिकडे लाईंग असतो आणि तो आपल्या मदर अर्थला, आपल्या भारतमातेला किंवा त्याच्या नेचरच्या ब्युटीला खराब करत असतो. आणि त्याच्यामुळे मी या संकल्पनेवर काम करायचा निर्णय घेतला आणि हळूहळू हळूहळू त्या गोष्टी आमच्याकडून घडत गेल्या. अशा पद्धतीने आमचा प्रवास घडला.
ज्यावेळेस तुम्ही ठरवलं का आता आपल्याला हा व्यवसाय सुरू करायचा आहे, मग कसं असतं व्यवसाय सुरू करताना सुरुवातीच्या काळात अरे नक्की सुरू कसं करायचं, आपल्याला ह्या जो रॉ मटेरियल लागणार आहे तो रॉ मटेरियल कुठं अवेलेबल होईल, आपण प्रोडक्ट कशा प्रकारे तयार करायचं, त्याचं म्हणजे परत Manufacturing कसं करायचं, तर सुरुवातीचा तो टप्पा कसा होता तुमचा?
सर, सुरुवातीचा टप्पा तसा खडतर पण म्हणता येईल आणि मजेशीर पण म्हणता येईल. ज्यावेळेस हा थॉट माझ्या मनात आला की या अशा पद्धतीचा व्यवसाय करायचा आहे, ज्याचं कुठं प्रशिक्षण नाही, ज्याच्या कुठे आयडियाज नाहीत, त्याच्या कुठे डिझाईन्स नाहीत, ना कोणी पॅटर्न केलेले, तर या संकल्पनेवर ज्यावेळेस मी काम केलं त्यावेळेस माझं बी ई मेकॅनिकलचं काही एज्युकेशन असेल ते मे बी कामात आलं असेल आणि डिझाईनचा सेन्स कामात आला असेल. या गोष्टीमुळे मला प्रत्येक गोष्ट बनवताना किंवा त्या गोष्टीसाठी लागणाऱ्या वस्तू सोर्स करताना थोड्या अडचणी कमी आल्या. पण सुरुवाती सुरुवातीला माहिती ना, लोकांकडे गॅरेज आहेत, गॅरेजमध्ये जायचं, त्यांना सांगायचं की मला हे टायर हवेत, त्यांना कन्व्हिन्स करायचं की हे टायर मला द्या, तर त्यांचे प्रश्न असायचे, तू तू या टायरचं काय करशील? आणि इथून सुरुवात व्हायची. प्रत्येक गॅरेजवर जाऊन हा प्रश्न, त्यांना प्रत्येक गोष्टीची संकल्पना सांगायची, स्क्रॅपवाल्याकडे जाऊन सांगायचं की आम्ही मी असं असं करणार आहे. स्टार्टिंग स्टार्टिंगला लोक या गोष्टीकडे म्हणजे नजरअंदाज करायचे किंवा खिल्ली उडवण्यागत त्यांची मानसिकता असायची किंवा बरेचसे लोक मला या व्यवसायासाठी हसलेसुद्धा. पण ज्या वेळेस मी या सगळ्या गोष्टींपासून वेगवेगळ्या आमच्या टीमसोबत कलाकृती बनवायला लागलो आणि लोकांपर्यंत सोशल मीडियाच्या द्वारे पोचवायला लागलो, त्यावेळेस लोकांना या गोष्टीची खरी किंमत कळाली आणि लोकांपर्यंत हा जो प्रॉडक्ट पोर्टफोलिओ आमचा टाकाऊपासून टिकाऊ म्हणू शकतो, ecofriendly म्हणू शकतो किंवा अपसायकलिंग हा जो एरा आहे जो आत्ता सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे, लोकांपर्यंत sustainable sustainable furniture, sustainable living ही जी संकल्पना आता रुजू करण्यात येते आहे आणि लोकांच्या मनात याची बाबतीत जी अवेअरनेस आहे ती क्रिएट आमच्यासारखे लोकं करतायत आणि त्याच्यामुळे आमची जी जी मागणी आहे आमच्या प्रॉडक्टची ती वाढली.
आता या ठिकाणी दिसतंय की आपली एवढी मोठी जी फॅक्टरी आहे, मग सुरुवातीला तुम्ही डायरेक्ट एवढं मोठं उभं केलं होतं की हळूहळू हळू वाढवलंय?
नाही नाही, कुठलीही गोष्ट थोड्याशा मुंगी थोड्याशानेच चालू होते. पहिले आम्ही जो वर्कशॉप सेटअप केला होता तो फक्त आणि फक्त दीडशे स्क्वेअर फीटमध्ये होता. दहा बाय पंधराच्या एका पत्र्याच्या ह्याच्यात हा व्यवसाय चालू झालेला. पाच तासाचा जॉब करायचा आणि पाच तासाच्या जॉबनंतर या कामावर लक्ष केंद्रित करून याचे प्रॉडक्ट बनवायचे, असा तो सुरुवातीचा काळ होता. त्याच्यानंतर हळूहळू हजार स्क्वेअर फीटमध्ये गेलो, दोन हजारमध्ये गेलो, तीन हजार स्क्वेअर फूटमध्ये गेलो आणि पाच हजार स्क्वेअर फूटमध्ये. आत्ता आमची फॅक्टरी पाच हजार स्क्वेअर फीटमध्ये स्थित आहे. सुरुवातीला एक माणूस ज्याने चालू केलेलं आणि आत्ता आमच्याकडे टोटल बारा लोकांची टीम आहे आणि त्यातले काही स्टाफ मेंबर्स आहेत, काही आमचे सगळे जे कलाकार मंडळी आहे या या सगळ्या संकल्पनेवर काम करते.
सर, आता म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली, प्रत्येक व्यवसायामध्ये एक महत्त्वाचा पार्ट असतो तो म्हणजे कॅपिटल.
बरोबर.
अरे सुरुवात तर करतोय पण भांडवल कुठून उभं करायचं, तर सुरुवातीच्या काळात भांडवल कसं उभं केलं?
भांडवल उभं करणं माझ्यासाठी थोडा टास्क कठीणच होता. सुरुवातीच्या काळात मी जसं माझं इंजिनिअरिंग चालू होतं त्यावेळेस माझा एक बुकशॉप होता. त्यानंतर मी ड्रीप इरिगेशनचा व्यवसाय केलेला, त्याच्यात खूप जोरदार पडलेलो आणि बराचसा मोठा लॉस पण झालेला होता. पण त्या काळात मी कंपनीत जॉब करत असल्यामुळे माझ्याकडे थोडीफार सेविंग होती. घरची परिस्थिती चांगली असल्यामुळे त्यांनी आम मला कधी पैशांसाठी फोर्स नाही केला की तू पैसे दे म्हणून. मी जमवलेले पैसे या व्यवसायात लावले. अगदी कमीत कमी सांगायला गेलं तर एक लाखापासून या व्यवसायाची सुरुवात झाली होती. त्याच्यात ॲड ऑन करत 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 आताच हीच इन्व्हेस्टमेंट आमची वन सी आरच्या आसपास आमची इन्व्हेस्टमेंट आहे.
आता थोडंसं आपल्या कंपनीकडे येऊयात. आता आपण आपल्या कंपनीमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रोडक्ट तयार करतोय?
आता आमचा जो पोर्टफोलिओ आहे हा खूप डायव्हर्सिफाय पोर्टफोलिओ आहे, जो आम्ही सर्व करतो रेस्टॉरंट ओनर्सला, कॅफेटेरिया ओनर्सला, agro tourism, farm houses, resort या सगळ्या कस्टमर्सला आम्ही आमचे प्रॉडक्ट देतो. तर या प्रॉडक्ट्समध्ये असतं काय? या प्रॉडक्टमध्ये आम्ही ड्रमपासून बनवलेल्या चेअर्स असतात, सोफे असतात, त्याच्यापासून बनवलेल्या वेगवेगळ्या फूड कार्ट्स असतात, रिसेप्शन काउंटर्स असतात, बॅरल हँड वॉश बेसिन असतात किंवा डेकोरेटिव्ह बऱ्याचशा आयटम. हा ड्रमचा सेगमेंट झाला. दुसरा सेगमेंट आहे आमचा टायरपासून. टायरपासून आमच्याकडे बसायला चेअर्स आहेत, त्यानंतर त्याच्यापासून बनवलेले टेबल आहेत, सेंटर टेबल आहेत जे घरात यूज होतात, किंवा त्याच्यापासून बनलेले लाईट्स आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ॲग्रो टुरिझममध्ये लोकांना आजकाल काहीतरी नाविन्य हवं आहे, काहीतरी वेगळं पण हवं आहे आणि ते देण्यासाठी आम्ही टायरपासून वेगवेगळे प्लांटर्स बनवतो, ज्यांना आकार देतो, वेगवेगळ्या काउंट आपले जे कार्टून्स असतात त्याचा आकार देतो, किंवा आपले जे पक्ष प्राणी आहेत छोटे छोटे, म्हणजे बेडूक झालं, ससा झालं, अशा बऱ्याच प्रकारचे प्राणी पक्षी आम्ही टायरमध्ये बनवून त्या ॲग्रो टुरिझम किंवा रिसॉर्ट किंवा रेस्टॉरंट्सला देतो, जेणेकरून त्यांच्याकडे येणारे जे कस्टमर्स आहेत त्यांना काहीतरी नाविन्य मिळावं, त्याच्यातून त्यांना सेल्फी घेण्याचा मोह व्हावा आणि त्या जागेची एक जी सुंदरता आहे, भव्यता आहे ती वाढावी. यामुळे आम्ही हे सगळे प्रॉडक्ट बनवून त्यांना देत असतो.
मग हे प्रोडक्ट बनवताना जी काही प्रोसेस असते Manufacturing, म्हणजे ज्यावेळेस आपण रॉ मटेरियल आणतो तर रॉ मटेरियल कुठून आणतो, कसा आणतो आणि संपूर्ण प्रोसेस कशी चालते Manufacturing ची, त्याबद्दल एक माहिती द्या.
जरूर जरूर जरूर. मी तुम्हाला आता दोन सेगमेंट सांगितले. आमचा तिसरा सेगमेंट आहे ऑटोमोबाईलच्या गोष्टींपासून फर्निचर बनवणे. आता ऑटोमोबाईल म्हणजे काय, बऱ्याचशा स्कूटर्स आहेत, सायकल्स आहेत, जुन्या आपल्या ॲम्बॅसेडर कार्स आहेत, जीप आहेत, यांचे स्केलेटन हे यूज करून आम्ही वेगवेगळे सेल्फी पॉईंट्स आणि बरेचसे आकर्षक वस्तू आम्ही बनवत असतो. आता ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, जसे की ड्रम झालं, टायर्स झाले, ऑटोमोबाईलच्या गोष्टी झाल्या, ह्या सगळ्या सोर्सिंग करणं यासाठी बराचसा कालावधी लागला. यासाठी बऱ्याचशे वेंडर्स आमचे जोडले गेले. त्यांना विश्वासात घेऊन आम्ही त्यांना दरवेळेस अशी एक लिस्ट दिली जाते की ह्या ह्या गोष्टी आम्हाला ह्या प्रमाणात आणि ह्या स्टँडर्डमध्ये हव्यात. तर त्या गोष्टी अशा वेंडर्सकडून आम्हाला अवेलेबल होतात, जे आम्ही फिक्स करून ठेवलेले आहेत. तो सोर्सिंगचा जो प्रॉब्लेम आहे, आधी जो आम्हाला स्वतः जाऊन चेक करावं लागायचं की काय घ्यायचं आहे काय नाही, तो आता आमच्या बऱ्यापैकी कमी झालेला आहे. राहिला प्रश्न जो Manufacturing चा जो प्रोसेस आहे, आमचे सगळं रॉ मटेरियल आमच्याकडे जमा झाल्यानंतर आम्ही जी वस्तू बनवायची आहे ती आधी घेतो. त्याचं प्रॉडक्ट डिझाईन केलेलं असतं आमच्याकडे. आमच्या काही गोष्टी फिक्स आहेत, काही गोष्टी कस्टमाइज होतात. त्या हिशोबाने आधी आम्ही ड्रॉइंग देतो प्रोडक्शन टीमला. प्रोडक्शन टीम त्याच्यावर ॲनालाइज करते, मार्किंग करून वेल्डिंग वगैरे हा प्रकार होतो. वेल्डिंग झाल्यानंतर त्याचं जे काय ग्राइंडिंग असेल, फिनिशिंग असेल, हा पार्ट येतो. त्यानंतर तो पार्ट जातो आमचा पेंटिंग एरियामध्ये.
पेंटिंग एरियाचा जो पार्ट आहे तो एकदम केअरफुली केला जातो, जिथे आमच्याकडे अँटी रस्टिंगचे पेंट यूज केले जातात, जेणेकरून कस्टमरला ती वस्तू घेतल्यानंतर दीर्घकाळ टिकली पाहिजे, ती रस्टिंग नाही झाली पाहिजे. याच्यामुळे आम्ही त्या गोष्टीचा खूप जास्त म्हणजे त्या गोष्टीचा खूप जास्त काळजी घेतो की लोकांपर्यंत ज्या गोष्टी आम्ही पोचवतो आहेत त्या व्यवस्थित गेल्या पाहिजेत. त्यानंतरचा तो पार्ट आहे तो सुशोभीकरणाचा, म्हणजे त्याला लाईट्स लावणं, एखाद्या गोष्टीला कुशन लावणं, कटिंग केलेल्या एजेस आहेत त्याला रबर बीडिंग लावणं, त्यानंतर त्या व्यवस्थित पद्धतीने पॅकिंग करणं, ह्या सगळ्या गोष्टी किंवा त्याला स्टिकरिंग करणं, ह्या सगळ्या गोष्टी हा Manufacturing चा भाग येतो आमचा.
या ठिकाणी मला दिसतंय सर खूप साऱ्या डिझाईन्स या ठिकाणी आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीचे प्रोडक्ट आहेत. मग ह्या डिझाईनबद्दल काय सांगा, म्हणजे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार असतात की आपण स्वतः डिझाईन करतोय?
मोस्ट ऑफ the time आमच्या ज्या सगळ्या ज्या डिझाईन आहेत त्या आम्ही डिझाईन केलेल्या आहेत. पण बऱ्याच वेळेस काय होतं, कस्टमरने ऑनलाईन काही गोष्टी बघितलेल्या असतात जे त्याला हव्या असतात, ते आम्हाला फोटोज वगैरे शेअर करतात. त्यांचे जे चॅलेंज आहेत ते आम्ही ॲक्सेप्ट करतो आणि त्यांना हुबेहूब बनवण्याचा प्रयत्न करतो आणि ती गोष्ट त्यांना बनवून देतो. त्याच्यामुळे काय होतं, आमच्या अदर प्रॉडक्ट्स सोबत त्यांना जी हवी असलेली वस्तू आहे ती पण आम्ही त्यांना बनवून देण्यात सक्सेसफुल ठरतो.
सर, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, आता आपण व्यवसाय सुरू केला आणि प्रोडक्ट पण बनवला.
बरोबर
आता प्रोडक्ट बनवल्यावर म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो प्रोडक्ट आपल्याला मार्केटमध्ये विकायचा आहे.
बरोबर.
मग तुम्ही ज्यावेळेस व्यवसाय सुरू केला, या प्रोडक्ट बनवला, तर सुरुवातीच्या काळात मार्केटिंग कशी केली होती आणि आत्ता मार्केटिंग कशी करताय?
सुरुवातीच्या काळात जे मार्केटिंग झालेली होती ती सोशल मीडियाद्वारेच, कारण की हा जो व्यवसाय आहे हा एक दोन आजूबाजूच्या लोकांना दाखवण्याजोगता नव्हता किंवा ते त्याचे बायर नव्हते. आम्हाला माहीत होतं की ह्या गोष्टीचा बायर कोण आहे आणि माहीतही नव्हतं स्टार्टिंगला की या गोष्टीला विकत कोण घेईल. पण तो हळूहळू सोशल मीडियावर आपण पोस्ट करत गेलो, त्या पद्धतीने त्याला मांडत गेलो. त्याच्यामुळे लोकांना कळायला लागले की ही वस्तू आपण इथे वापरू शकतो, तिथे वापरू शकतो. याची अवेअरनेस क्रिएट केल्यानंतर ते कळायला लागलं लोकांना की ह्या वस्तू आपल्या कॅफेमध्ये जाऊ शकतात, रेस्टॉरंटमध्ये जाऊ शकतात आणि ते आम्ही फेसबुकद्वारे, यूट्यूबद्वारे, इंस्टाग्रामद्वारे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि हळूहळू हळूहळू ती जी मार्केटिंग आहे, आता आम्ही B to B market places आहे तिथे रजिस्टर आहोत, जेम पोर्टलला रजिस्टर आहोत, जिथून गव्हर्नमेंटच्या ऑर्डर्स आम्हाला मिळत असतात. त्यातल्या त्यात आम्ही India Mart, Trade India, Just Dial असे बरेचसे प्लॅटफॉर्म आहेत, तिथून आम्हाला लीड मिळत असतात आणि त्यांना आम्ही त्या गोष्टी तिथून ज्या लीड मिळालेल्या आहेत त्या लोकांना आम्ही सर्व करण्याचा प्रयत्न करतो. ही एक मार्केटिंग स्ट्रॅटेजी झाली. दुसरा आहे आमच्याकडे सोशल मीडिया म्हट म्हटलं तर रील्स स्ट्रॅटे स्ट्रॅटेजी आहे, इन्फ्लुएन्सर मार्केटिंग हा एक प्रकार आहे. बरेचसे लोकांना आम्ही इन्व्हाइट करतो की असा इको फ्रेंडलीचा हा व्यवसाय आहे, लोकांपर्यंत पोहोचावा. त्याच्यामुळे आम्ही तुमच्यासारख्या लोकांना इन्व्हाइट करून या सगळ्या व्हिडिओ शूट करून घेत असतो.
आणि ह्या व्यवसायाला घेऊन तुमचं भविष्यातलं व्हिजन काय आता?
या व्यवसायाला घेऊन आमचं जर विजन म्हणायला गेलं तर आम्हाला दोन हजार तीसपर्यंत हा व्यवसाय कमीत कमी आमची जी फॅक्टरी आहे ती वीस हजार स्क्वेअर फीटची फॅक्टरी आम्ही प्लॅन करतो आहोत. त्यातल्या त्यात या कंपनीचा जो टर्नओव्हर आहे तो आम्ही एक्सपेक्ट करतो आहे की दोन हजार तीसपर्यंत इयरली टर्नओव्हर आमचा टेन सी आरचा झाला पाहिजे असं आम्ही एक्सपेक्ट करतो आहे. त्यातल्या त्यात आमचं विजन असं आहे की आम्ही हे प्रॉडक्ट जे आहेत हे ग्लोबली लोकांपर्यंत पोहोचवता यावं यासाठी सगळे प्रयत्न चाललेले आहेत. त्यातल्या त्यात लोकांपर्यंत जास्तीत जास्त याची अवेअरनेस स्प्रेड व्हावी किंवा हे लोकांनी बाय करण्यासाठी पुढे यावं यासाठी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फ्रांचायसीज वगैरे हे सगळे देण्याचा प्लॅनिंग करतो आहे.
आणि सर्व्हिस कशी देते आता कस्टमरला, म्हणजे अ, कुठे कुठे सर्व्हिस देते आपण आणि किती ग्राहक जोडलेत आतापर्यंत?
सर्व्हिस जी आहे आपण आत्ता ऑल ओव्हर इंडिया सर्व्हिस देतो आहे. मला सांगायला आवडेल तुम्हाला की आत्तापर्यंत आम्ही दोन हजारपेक्षा जास्त प्रोजेक्ट ऑल ओव्हर इंडियामध्ये केले आहेत, ज्याच्यात cafeteria, farm houses, resort, agro tourism, amusement park, government office, government gardens अशा सगळ्या ठिकाणी आम्ही हे प्रॉडक्ट डिलिव्हर करण्यात यशस्वी झालो आहोत. ही जी सर्व्हिस आहे, फर्स्ट ऑफ ऑल कस्टमर आम्हाला कॉल करतं, आम्ही त्यांना त्यांच्या जागेनुसार, त्यांच्या आवडीनुसार त्या गोष्टी सजेस्ट करतो, त्यांना एक इस्टिमेट देतो आणि हे सगळं केल्यानंतर तो ज्यावेळेस आम्हाला ऑर्डर करतो ती ऑर्डर कंप्लीट करून त्यांना सॅटिस्फाईड करतो, त्यांना व्हिडिओ कॉल करतो, ह्या सगळ्या गोष्टी दाखवतो, त्यांच्यासाठी बनवलेल्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात यासाठी व्यवस्थित पॅकेजिंग करतो आणि एक वेल नॉन ट्रान्सपोर्टर बघून त्यांच्यापर्यंत या वस्तू पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
सर, आता आपले जे व्ह्युअर्स आहेत ना, अ, त्यांना जशी तुमची कंपनी पाहायला आवडते तसंच तुमचा टर्नओव्हर देखील ऐकायला आवडतो. तर आता आपला वार्षिक टर्नओव्हर काय?
येस, तसं धरायला गेलं तर आमचा वार्षिक टर्नओव्हर आहे वन पॉईंट फाईव्ह सी आरचा मागच्या वर्षाचा आणि यावर्षी प्रोजेक्ट करतो आहे आम्ही की टू सी आरपर्यंत तो क्रॉस होईल आणि पुढच्या तीस वर्षाचा प्लॅन मी तुम्हाला सांगितलं, दोन हजार तीसपर्यंतचं प्लॅनिंग तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. टेन सी आरपर्यंत आम्हाला जायचं आहे. पुढच्या तीन वर्षात आम्हाला खूप जास्त मेहनत घ्यायची आहे आणि होप सो की आम्ही तो पल्ला गाठू. तुमच्यासारख्या लोकांचा सपोर्ट असेलच तर नक्कीच आम्ही ह्या ecofriendly आणि अपसायकल जो हा कॉन्सेप्ट आहे लोकांपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी ठरू.
तुम्ही आज एवढ्या छान प्रकारे तुमची स्वतःचा जो Startup आहे तो सेटअप केलाय, मग जे तरुण आता स्वतःचं काहीतरी नवीन Startup करतात आहे तर त्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
तरुणांना एकच सल्ला असेल की थांबू नका, जे तुमच्या डोक्यात येतं आहे त्याच्यावर अंमलबजावणी करा. कुठलीही गोष्ट स्टार्टिंग स्टार्टिंगला तुम्हाला वाटते अवघड वाटते, पण ती अवघड कधीच नसते. ज्यावेळेस तुमच्याकडे ठाम विचार असतो, ठाम निर्णय असतात, त्या ती गोष्ट करण्यामागे तुमचं पॅशन असतं, तर ती गोष्ट तुम्ही नक्की करायला पुढे पुढे या. मग पैसा, वेळ ह्या सगळ्या गोष्टी आपोआप निघतात आणि तुम्ही त्या गोष्टीमध्ये यशस्वी होतात. माझा हाच सल्ला राहील की तुम्ही सातत्य ठेवा आणि कुठले जे पॅशन आहे ती सांभाळा.
तर मंडळी, आता सरांनी आज आपल्याला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आहे सर, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
Thank you.
आणि सरांचा हा Startup तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.